हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, आवरलेलं आहे आमचं. ही पण अंगणवाडीत जाऊन आलेली आहे सुजाता आणि स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झाले आमचे सगळ्यांचे, सगळं काही आवरलेलं आहे. आणि चला, आता आम्ही चाललेलो आहे भैरवाला. इकडं तर झोप झाली, हे बघा, झोप झाली. <laughs> चल रे, चला. तर पाय पायच चाललोय आम्ही आज भैरवाला. तर चला.
दिले का पप्पाला कार्ड?
चल. आ?
कार्ड दिले का? दिला ना तुमच्याकडे? दिला दिला होता ना.
लेट आहे ना वाटतं यावर. गहूच आहे ना. चाललोय आम्ही पाय पाय भैरवाला. रुई गेली सायकलवर पुढं आणि टिंग्याला काय आणलं नाही, त्याला घरी ठेवलं, तो झोपेला होता. आम्ही तिघी चाललोय चौघ, सुमित पण आहे आमच्या जोडी. काय मग गाडीवर जातो, एखाद दिवशी पाय पाय गेलं का थोडंसं बरं वाटतं नाही का?
त्याच्यामुळे तुम्हाला म्हटलं होतं मी, थांबा मला येऊ द्या, आपण जाऊ.
नाही आम्ही ना, नाही नाही, आम्ही नव्हतं चाललो सकाळी.
पूर्वी फसवलं तुम्हाला माहिती आहे.
हा,
हम्म.
माझ्या वेळेला यांना जा.
तिला म्हणले सांग तू का चाललोय आम्ही.
हा म्हणे बोर झालं, मग माझ्या वेळेला मी दोन तीन वेळा बोलले होते. रोज आम्हाला पूर्वी आपण एक साईडला चला आता गाडी आहे.
हा ना, हा रस्ता खूपच खराब झाला हो.
चालव ना सायकल.
या दोघी चालल्या आता जोरात. या बावड्या मामाचं त्यांचं आहे ना.
ते मधलं ते मधलं
हम्म, हम्म.
फुलं घेऊन येते का?
हे काय इथं आहे ना.
ते लाल आहे सफेद आहे.
पहा, द्राक्षाचा बाग आहे.
हे पाहिजे द्राक्षाच्या बागाची इकडे म्हणले काढायची.
बोला पाटील, काय म्हणता, काय करू राहिले? काय खोदू राहिले का? लावी द्या का आताशी? बरं बरं,
म्हणलं बागाची त्याला म्हणलं अशी
काम करा, काम करा पटापट.
मी काय यांना यांची तांबाटी तशीच आहे बरं का मध्ये. ही चांगली उतरली पाहिजे बरं.
हा. नाही ना, मी तसंच नाही.
असं इतकं नाही पिशवी ताई.
नाही का?
गळ्याला.
नाही, माझे दोन्ही खराब झाले.
माझं गोड होत.
ते दुसरे नाही खाऊच वाटते हा ना, हे बोर
आंबट गोड.
माझे तर इतके
काय करू?
काही नाही, काही नाही, चालू तुमचं.
या बांबूंच्या त्या साईडला गावऱ्या थापिले ना, आम्ही पण तसंच गावऱ्या वगैरे थापायचं बरं का. त्या तिकडे त्या साईडला आहे ते बांबूच्या त्या बाजूला आहे.
तसं.
शनिवार रविवार आहे ना, असंच वहिनी बरोबर त्यांच्याबरोबर जायचं माळाला शेण थापायला. तो माळा दिसतो ना तो समोर, त्या माळाला शेण गोळा करायचं सुट्टीच्या दिवशी फिक्स.
हा.
प्रत्येकाने 5-5 गमेले गोळा करून आणायचे दिवसभरात बरं का. मग कधी बी जायचं, मग 5-5 गमेले शेण गोळा करून आणायचं. आणि शनिवार रविवारच्या दिवशी सुट्टीच्या दिवशी मळ्यातलं बी काम राहायचं काही. मग भाऊनी काय करायचं, सगळ्या पोरांना न्यायचं वावरात. मी काय जायचंच नाही वावरात, मी घरातलं काम आवरायची.
तिकडे किती सुंदर
मस्त स्वयंपाक बिपाक करायची, सगळं काम आवरायची मी, पण शेतात जायला नाही म्हणायची. आणि एकदाच पेस्ट लावायला एकदा का दोनदा नेलं होतं तरी इकडं बोटं फुटले होते, लय रडायची मी.
पोचलेलो आहे आम्ही मंदिरामध्ये इथं भैरवनाथाच्या. तर शेवड्याचं आहे ना हे मंदिर एकदम जागृत देवस्थान आहे. आणि मी संकेतच्या वेळेस आहे ना आजारी झालेली होती ना, तर मला इथंच भैरवनाथ मंदिरातच मला गुण आलेला आहे. तिथले पहिले भक्त होते ना, जे पुजारी होते ते खूप छान होते. आणि ते असं बाहेरचं वगैरे असलं तर बघायचे पण, तर खूप छान पुजारी होते. मला इथंच गुण आलेला होता. तर तेव्हापासून मी कायम आले ना शेवड्याला का इथं मंदिरात जातेच. आणि दरवर्षी श्रावण महिन्यात पूजा पण घालते इथं मी. म्हणजे मला आहे ना तेव्हापासून आजी बोललेली होती का दरवर्षी बाई श्रावण महिन्यात आहे ना या मंदिरात सत्यनारायण पूजा घालत जा. तर मी दरवर्षी नित्यनेमाने या श्रावण महिन्यात या मंदिरात पूजा घालते. आणि मूर्ती बघा किती छान मोठी मूर्ती आहे एकदम.
आणि पहिलं छोटं मंदिर होतं, आता भरपूर मोठं बांधलेलं आहे मंदिर हे.
आणि सभामंडप पण खूप मोठा आहे याचा, खिडक्या वगैरे मोठ्या मोठ्या. आणि साईडलाच आहे ना इथं शंकराची पिंड वगैरे पण आहे तिथं मंदिरात. तर छान मंदिर आहे. मग आम्ही दर्शन वगैरे घेतले, थोडा वेळ बसलो आणि मग निघालो होतो घरी. आणि हे बघा, हे मंदिर आहे ना बाहेरून असं दिसतंय. आणि आरोही शूट घेते ही, सुमित नारळ फोडत होता तोपर्यंत आरोही घेते शूट. तर आजूबाजूचा परिसर हिरवागार एकदम. मंदिर पण खूप छान आहे, मस्त मोठं आहे. हे बघा, इथं सुमित नारळ फोडतोय.
जाऊ नको म्हणती, थांबीलच बोरं पाडायला.
नको रे.
चला.
कशाला?
चला चला.
आणि मंदिराजवळ ना एक बोरीचं झाड होतं, तिथं बोरं पाडली, पण काही कच्चे होते. मग काय तिथं थोडेसे 4-5च पाडले आणि पुढे निघालो. तर आईचे ना मावस दीर लागता ये, तर ते आलेले होते. तर ते आम्हाला म्हणत होते त्यांचं घर तिथं मंदिराच्या थोडंसं पुढे आहे ना, तर चला म्हणे चहा घ्यायला घरी. पण मग आम्ही काही गेलो नाही. आणि त्यांना नातू झाला ना, तर मग आईचं चाललं होतं, त्यांना म्हणत होती बा पेढे बिडे काही. तर मग ते पेढे देत होते आईला तिथं, आम्हाला आईला म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच पेढे देत होते. आणि आईने तिथूनच आहे ना मंदिराच्या जवळ ते बोरीचं झाड होतं ना, तिथूनच एक काठी घेतली होती. पुढे पण एक बोरीचं झाड होतं, मग तिथं बोरं पाडायला आहे ना आईनं काठी घेतलेली होती बघा.
ये क्या चल रहा है?
आणि इथे हे बघा बोरीचं झाड होतं ना, तर आईन मी आहे ना, आईना मी बोरं पाडायला गेलेलो होतो. आणि 2-3 बोरीचे झाडं होते इथं, आणि मस्त हात पुरायचा ह्या बोरीच्या झाडावर. तर मी तोडत होते, काही आई वरतून पाडायची ना, तर भाऊजाई गोळा करत होती हे बघा. आणि रोहिण सुमित बाजूलाच उभे होते, ते काय आले नव्हते बोरं पाडायला. ते नंतरून दुसऱ्या बोरीच्या झाडाखाली गेलो ना आम्ही, तेव्हा आले होते बोरं पाडायला. तोपर्यंत ते लांबूनच बघत होते आमची मजा. तर म्हटलं बघा ह्या सीझनमधला गावरान मेवा. तर शहरात मुलांना काही ह्या गोष्टी काही समजते नाही, पण मग खेड्यावर राहिल्यावर बरोबर समजतं. तर भैरवाला गेलो ना, तर आमचा बरंच म्हणजे मंदिरातून आल्यानंतर आहे ना चांगला अर्धा एक तास ते बोरं पाडण्यातच गेला होता आमचा. आणि आईने मस्त मोठी काठी घेतलेली होती, त्यामुळं मग ते काठीने पाडायची आणि ते खाली पडले काय मी गोळा करायचो.
आता काठी बी घेतली एक स्पेशल बोर पाडायला.
आणि रोहिणा पिशवी घेतली आणि आम्ही तुम्ही फोटो काढायला आणि आम्ही
बोरं भरायला.
बघा कसं काट्या कुट्ट्यात घुसली फार.
बाई गं.
तुम्हाला तर माहिती असेल, एकदा तुम्ही दादा व्हिडिओ घेत होता.
ए नको येऊ खाली तू. ए खाली नका येऊ, खाली खाली खाली.
हो.
बस आता शेतकरी सट करतील. काटा इकडून आला, काटा भरला हाताला.
बोरं तोडता तोडता काटा अटकला बा.
अगं ती पोरं देऊ राहिली, तिच्याकडे लक्ष तर द्या. तिची वटी खाली खाली चालली पोरांनी.
बिहारांचा फोन आहे उधर.
पिशवी माझी एवढे पिशवीवर तोडले तसे आवड पण नाही. त्या आजीने तोडले आणि खाऊ तुम्हीच राहू नका.
हे बघ, हे बघ, अशी बोरं तोडले आम्ही आणि मस्त आता बोरं तोडून तोडून थकलोय आणि बसलोय खायला.
आता बरोबर.
मामीच्या हातात दे बस. काही पिशवीत पण आहे अजून.
पिशवी भरलेली बोरांनी आमची.
फोटो काढ असा एक बोरांचा. घे ग तुझ्या ताई.
थांब.
याला काही ते फेकून दिला.
याला आमच्याकडे बोलतात रानमेवा.
हात रान मेळवा खायला आम्ही बरवाला आलो होतो.
हीच तर खरी मजा असते खेड्यातली.
अशी आपल्या मुलांनी पण अनुभवली पाहिजे माझ्या.
तर भैरवनाथाचं दर्शन वगैरे झालं, बोरं पाडले, बोरं खाल्ले आणि नंतर मग आम्ही निघालो होतो घरी जायला. आरोही पण होती आमच्याबरोबर. तर हे बघा निघालो आहे आम्ही मस्त. इथून आहे ना समृद्धी महामार्ग दिसतो गावातलं. हे सुमित आणि आरोही गेलेली होती ना महादेव मंदिर, ते पण दिसतंय आणि आजूबाजूचा परिसर पण खूप छान दिसतोय बघा.
काय झालं बाई माझ्या दादाला? मग
अरे तू झोपला होता ना,
अरे तू झोपला होता दादा.
पाहिलं ना, हा झोपला होता म्हणून याला नेला नाही तर हा रडायला लागलाय.
ए तुला किती बोर आणले आम्ही बघ त्याच्यामध्ये.
पाय ना.
अरे किती बोर आहे.
तुला जायचंय का? मग जाय ना असं रस्त्याच्या कडे कडे. हे बाबू, आता मी परत गेले तर मी डायरेक्ट स्लिपच होऊन जाईल दादा.
तुला पेढे आणले काय?
ये ये बघ, ये. धर, हे बघ, तुला पेढा आणला.
पेढे सुद्धा नको आज. जाऊ दे तुझा छान आता दूध आणि बिस्किट.
जाऊ दे आता.
इलायचीचा कुठं इलायची आली की?
नाही का, आम्ही हे बघ, किती काय काय आणलं, फुलं आणले, विलायची चिंच आहे, खोबरं आहे.
पेढा पण आणला.
हे बघा, एवढे बोर आणले आम्ही.
इलायची चिंच मी घेतली.
त्याला पेढा बिडा दिला, बोर दिलं, खोबरं दिलं.
खोबरं दिलं. अरे वा.
तेव्हा शांत झाला तो. आणि रुईचं चाललंय इथं बोरं खायचं काम. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या तुम्ही पण बोरं खायला. मस्त मस्त.